सुया गे बिबा गे गजबा गे माय शेवंताबाई वाड रखमाबाई वाड ताराबाई वाड गे माय तुला देत होईल नांदिरी अंदर गंगाबाई वाड गे माय ताराबाई वाड गे माय तुला लेक होईल. अरे पप्या तुला ये नतवाले तुला
ए नतवाले तुला,
ये मोबाईल वाले हिरो तुला,
ए बाई तुला, ए बाई तुला, बाई तुला,
वाडगे माय, सुक्याची आई वाडगे माय, टोलीची आई वाडगे माय, बीबीची आई वाडगे माय, दुर्पीची आई वाडगे माय, परशीची आई वाडगे माय, तुला लेक होईल. अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावे आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटी हाती धरिले. ऐका मावशी, सौभाग्याचं प्रतीक सांगितलं कुंकू. थोडं माझ्याकडे लक्ष द्या. आता शांत बसले बघा सगळे, ह्याचा आनंद वाटला आता. ए ए ए वा, ए आता बोलू नका. ऐका, सौभाग्याचं प्रतीक सांगितलं मावशी कुंकू. खरं सांगा, आता खेडेगावामध्ये गेल्यानंतर आणखी कुंकू आपल्याला पाहायला मिळतं, पण शहरामध्ये आल्यानंतर चष्मा लावून बघावं लागतं, ही बोर्डाची गाडी आहे का बिगर बोर्डाची गाडी आहे ती. सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू, पण ते आता सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू, म्हणून मला म्हणावं वाटतं, कुंकू वाल्या गेल्या आता टिकली वाल्या आल्या, बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासिनी झाल्या. का टिकली गेला आरशाला, का टिकली गेला भिताडाला, का टिकली गेला कुठं बाथरूमच्या पाईपाला, नवरा कुठं
बाथरूमच्या पाईपाला.
सौभाग्याचं प्रतीक आहे मावशी कुंकू. म्हणून आमचे हा त्या कुंकवाचं महत्व जर ऐकावं वाटत जर असेल मावशी, तर आमच्या सीतामय्याकडून ऐकावं. ज्यावेळेस अरण्यामध्ये सीतामय्या कपाळावर कुंकू लावायच्या, भागामध्ये सिंदूर लावायच्या, बर त्यावेळेस आमचे हनुमंतराव उपस्थित झाले तिथं. मग आमच्या हनुमंतरावांनी सीतामयाला प्रश्न विचारला, का हो सीतामय्या, तुम्ही जे कुंकू लावता, हे सेंदूर लावता, या कुंकवाचं महत्व काय, या सेंदुराचं महत्व काय? ऐका, त्यावेळेस आमच्या हनुमंतरायाला सीतामय्याने खूप गोड उत्तर दिलं. ऐक हनुमंता, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, जेवढं महिलेच्या कपाळावर कुंकू मोठं, तेवढंच त्याच्या मालकाचं आयुष्य मोठं. हे सौभाग्याचं प्रतीक आहे. म्हणून आमचे एकनाथ महाराज सांगतात, अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावया आले, प्रेमाचे कुंकू भाळी लावले. गुट्टे. म्हणजे बाबाने सुद्धा एवढ्या तिथून आले, बक्षीस दिलं. किशनराव गुट्टे त्यांनी सुद्धा 101 रुपयाचं पारितोषिक दिलं. धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील. अनादिसिद्ध नवलाई झाले, स्वानंद कुरकुला घेऊन शकून सांगावया आले, प्रेमाचे कुंकू भाळी लाविले, सद्भक्ती भावे बोराटे हाती धरले. बुरगुंडावळी. वाडके दादा, वाडके बघ दादा, इकडं ठोकळं ते ठोकळं बसलं की बघ वाढायच्या नावानं बोंबा बोंब. दादा इथे अर्धी कोर भाकर घेऊन ये, गटगट पिठले घेऊन ये, तुला सुया देते, पिना देते, डिस्कोचा मनी देते, मुराड शेंग देते मावशी, त्या म्हाताऱ्याला खेळा खुळखुळा देते. घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये, घेऊन ये. कच्चाई बयवाड, मच्छाई बयवाड, वराई बयवाड, वामनाई बयवाड, गोधाई बयवाड, कलंकाई बयवाड गे माय. चार युगाची काखे पोतडी, दशावतार खिळे परवडी, सोहम शब्द बोली चोखडी, माझा शकून ऐके आवडी. बुरगुंड वय तुला. वाडके वाडके काका, वाडके बरल्याळीच्या काका. का बघ ती चष्म्यातून शोधून बघते मावशी, पण काय वाढ नाही. बस केलं पिंट्या, गरिबी बस म्हणलं तर बसत नाही, म्हणतो मला तिरुपती नगरला यायचंय, रोहिडेश्वराच्या मंदिराकडे यायचंय. विकास काळे त्याने सुद्धा बक्षीस दिलं. बस बस शांत बस. नाही नाही नाही, घरी बी बस म्हणलं तर बसत नाही, म्हणतो मला इकडे यायचंय. हा, नवरात्राला यायचं म्हणतो. हा बस बस, शांत बस, शांत बस. नाही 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 नाही, शांत बस, शांत बस, शांत बस. चल. विलासभाई आपले मामा आहेत, घेऊन येतात तुला कुरकुस पुडा, बिस्कुट पुडा. नाही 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 नाही, सचिन मामा बी आले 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 आले. नाही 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 नाही, मला बी कळते तुला 500ची नोट बघितल्याशिवाय शांत बसू वाटत नाही. हा, नाही, शांत बस, शांत बस. नाही नाही, देत तुला काय नाही, एवढं कसं वाटलं होय? नाही नाही, बस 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 बस, घेऊन येतात. नाही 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 नाही, बस बस बस, घेऊन येतात, घेऊन येतात. बस बस बस, शांत बस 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 के मोड द्या. बस के, बस के. बापावर गेले हो. तू खाली बघ, खाली बघ. वाडगे माय बाप, वाडके आता, वाडकी वाडकी वाडकी, भिकाऱ्याला वाडकी. चष्म्यातून शोधून बघते मावशी, पण का वाढायला रोज येते का दाराला भिकारी मावशी? वाडकी वाडकी काहीतरी वाडगे माय. हा, कच्छ मच्छ वराह नरसिंह रूपी नी भक्ता लागे स्तंभ फुडोनी, हिरण्यकश्यपूचा वध करोनी, भक्त प्रल्हाद कुरकुला रक्षिला सेवयो. बुरगुंडा होईल ग बुरगुंडा.
ए बुरगुंडा होईल
असा बुरगुंडा होईल,
होईल
बुरगुंडा होईल, असा बुरगुंडा.
बुरगुंडा होईल बुरगुंडा होईल बुरगुंडा होईल बुरगुंडा होईल बुरगुंडा होईल.
वाडकी दादा, वाडकी वाडकी. नाही तुमच्याकडे का वाढायला नसलं वाढायला तर चला मग माझ्या संग. वाडकी काहीतरी दादा, वाडकी. रोज येतं का हा? घेऊन येतं, घेऊन येतं, घेऊन येतं मामा, घेऊन येतं. वाडगे माय. हा, ज्ञानदेव निवृत्ती सोपान, नामदेवादी संत जन, सभे कुरकुले घेऊन भीमा तटी उभी राहिले.
सेवयो वाडगे माय.
गोरख जगदाळे यांच्याकडून 101 रुपये बक्षीस.
धन्यवाद मंडळ, सदैव तुमच्या ऋणात. बस की रशात, बस की, बस की. सचिन मामा घेऊन येतात. नाही, नाही, नाही. बस, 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 शांत बस. बस, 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 शांत. बाबा आलं, बाबा आलं, बाबा आलं, बाबा. नाही, बस, बस, नाही तर ह्या बस, ह्या बस, ह्या बस. वाडगे माय बाय. हा? आओ. हा? सचिन मामा घेऊन येतात, घेऊन येतात. बरं जाऊ द्या, सचिन मामासाठी एक नाव घेते सुंदर असं. पण ते आलं तर घेणार मी, असं नाही घेत. आमच्या आई म्हणली, कुठे बी जा, पण फुकट जाऊ नको. घेऊन येत्यात, घेऊन येत्यात. सचिन मामा म्हणतात, भारूड करा की महाराज एकदा तरी, एकदा तरी भारूड करा की, वाढा की मग काहीतरी. वाडगे माय. हा, ज्ञानदेव निवृत्ती सोपान, नामदेवादी संत जन सवे कुरकुले घेऊन भीमा तटी उभी राहिले सेवयो, बुरगुंडा होईल बया. वाडगे माय. ऐका, बुरगुंडा, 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 मावशी, म्हणजे काय? तसं करू नका, ऐका. बुरगुंडा म्हणजे काय मावशी? बुरगुंडा या शब्दाचा सरळ शाब्दिक अर्थ असा होतो. बुरगुंडा या शब्दाचा सरळ शाब्दिक अर्थ असा होतो मावशी, तुला मुलगा होईल किंवा
मुलगी होईल.
बघा कळतंय ना? तसं का मावशी बसला हो असं रेंजमध्ये 5Gची रेंज पाहिजे बघा, असं फ्रेश आनंदात बसा बरं. बसा मला बी काय कळत नाही. ऐका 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 बघा, थोडं माझ्याकडे लक्ष द्या. ऐका, बुरगुंडा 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 म्हणजे काय? बुरगुंडा म्हणजे काय? तर बुरगुंडा या शब्दाचा सरळ शाब्दिक अर्थ काय होतो मावशी? तुला मुलगा होईल किंवा मुलगी होईल. पण आमच्या एकनाथ महाराजांनी सुंदर असा अर्थ सांगितला. काय सांगितलं मावशी? बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. काय होईल?
ज्ञान.
बोला. बुरगुंडा म्हणजे तुला ज्ञान होईल. मावशी तुला कोणतं ज्ञान होईल? तुला कोणतं ज्ञान होईल? तर तुला त्या भगवंताच्या दशा अवताराचं ज्ञान होईल. श्री संत एकनाथ महाराज या भारुडामध्ये सांगतात. म्हणून काय सांगतात ऐका. ऐसा शकून सांगितला, संती जे जे कार्य केला, एका जनार्दनी आनंद झाला. माझा कुरकुला देखोनी माय, भक्त पुंडलिक कुरकुला देखोनी. ऐका, सचिन भाईकडून 501 रुपयाचं बक्षीस मिळालं. टाळी वाजवा. आता घेते नाव, लक्ष देऊन ऐका ऐका ऐका, लक्ष देऊन ऐका फक्त. हा सचिन मामा, सचिन मामांनी बक्षीस दिलं, त्यांच्यासाठी एक नाव, लक्ष देऊन ऐका. दुधात दूध, म्हशीचं दूध, दुधावर आली साय. ऐका, दुधात दूध, म्हशीचं दूध, दुधावर आली साय. सचिन मामांचं नाव घेते, रस प्यायला या म्हणलं माय. बर दुसरे मामा राहिलेत की पण असं का हो? आ असं अरे वा माझ्या वागा, I love you. कोणते राहिलेत मामा दुसरे? असं येऊ द्या, येऊ द्या. ड ड ड डंग चिक ड डंग डंग ड ड ड ड डंग चिक ड डंग डंग. आ आवाज आला नाही. स्कॅनर आहे का? होते स्कॅनर द्या द्या द्या, मी सगळी सुविधा करून ठेवलेला. येऊ द्या येऊ द्या या.
पुन्हा माझ्याकडे जा ना. एजंट आहे मधलं, एजंट आहे. आता विलास मामांसाठी आले का नाही? आले आहे. आ तिकडे त्यांच्याकडे नाही नाही, लय लांब जाऊ नको, कुत्रे चावत्या. आला लवकर. माझ्यापेक्षा तुलाच पात्र शोभायला आता. देवी राहू दे. वा, विलास मामाने सुद्धा दिलं, त्यांच्यासाठी बी नाव घेणार की असं कसं?
महाजनचे बी आले बघ. महाजन दादा, महाजन दादा, महाजन दादा.
हा महाजन दादा, आज आपल्या तिरुपती नगरमध्ये भारूड, भारुडासाठी सारे भाविक झाले गोळा. आमच्या महाजन दादाने पिक्चर दाखवला, आंधळा मारतो डोळा. असं वा. आमच्या विलास मामांचं एक नाव घेते. चला, अरबी समुद्राच्या बाजूला ब्रिज आहे, त्याचं नाव आहे जुहू. बघा, अरबी समुद्राच्या बाजूला ब्रिज आहे, त्याचं नाव आहे जुहू. विलास मामांचं नाव घेते सगळ्या बोले. रेंज हुकली तुमची हो. चला, त्यांनी सुद्धा 501 रुपयाचं पारितोषिक दिलं, त्यांचे मनापासून धन्यवाद. तानाजी रणखांब यांच्याकडून सुद्धा पारितोषिक मिळालं, धन्यवाद. मंडळ सदैव तुमच्या ऋणात राहील, त्यांच्यासाठी एक नाव. ओके, असू द्या. आज आपल्या तिरुपती नगरमध्ये भारुडासाठी सुंदर अशी माईक सिस्टीम माऊली डीजेवाला समसापूरवाला सुंदर अशी आज आपल्या तिरुपती नगरीमध्ये भारुडासाठी सुंदर अशी माईक सिस्टीम माऊली समसापूरवाला तानाजी रणखांब यांचं नाव घेते, झुकेंगा नाही साला. चला, ओके, धन्यवाद. मी काय सांगत होतो, आता या भारुडाकडे आता लक्ष द्या. भक्त पुंडलिक कुरकुला देखो विटेवर समचरण ठेवोनी, भक्ता लागी अनुदिनी करकटी उभी राहिले सेवयो. भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असेल मावशी, थोडं माझ्याकडे लक्ष द्या. ए बोल नको, काय काय बोल नको, काय बसी जा. ऐका ऐका, थोडं आता माझ्याकडे लक्ष द्या मावशी, सर्वांगाचं कान करून माझ्याकडे लक्ष द्या. आता ऐका, भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असेल, बघा, भक्त पुंडलिकासारखा कुरकुला व्हावा वाटत जर असेल मावशी, तर खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे. बघा, बापानं बिडी पिली तर पोरगं सिगरेट पिते, बापानं बिडी पिली तर पोरगं सिगरेट पिते, बापानं हातभट्टी पिली तर पोरगं नाईन्टी पिते. पिणारच की हो, खरं सांगा आता. कडू इंद्रावर पेरल्यात जायफळ लागण्याची शक्यता आहे होय? शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी.
फळे रसाळ
चांगलं बी पेरलं तर चांगलं उगवतंय. आपण लावताना लावतोय कडुलिंबाचं झाड, म्हणतो यंदा आंबे कसे लागले नाहीत र येड्या, वृक्षारोपण चुकीचं झालं. मला एवढंच सांगायचं मावशी की आपलाच मुलगा, बघा, आपलाच मुलगा, आपलाच नातू, त्याला योग्य त्यावेळी योग्य ते संस्कार करा, ही काळाची गरज आहे. चांगले संस्कार केले पाहिजेत. मुलगा लहानाचा मोठा केला, मोठा करून म्हणत ते शिकवलं, शिकून नोकरीला लागला, नोकरी करत करत चार पैसे कमवू लागला, चार पैसे कमवत कमवत गाडी घेतली, बंगला बांधला, आणि त्याच बंगल्यामध्ये जर तुला तुझ्या मायबापाची जर लाज वाटत जर असेल तर आग लागू तुझ्या बंगल्याला. म्हणून मला म्हणावं वाटतं, बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, सुखी उम्मीदों के लिए कुछ गाली नहीं होती. बघा कळतंय का? बंद किस्मत के लिए कुछ टाली नहीं होती, सुखी उम्मीदों के लिए कुछ गाली नहीं होती, जो झुक जाए माँ बाप के चरणों में उसकी झोली कभी खाली नहीं होती, उसकी झोली कभी खाली नहीं होती. म्हणून मला एवढं म्हणायचं, म्हणून चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. चांगले संस्कार केले पाहिजेत, नाही तर ते डुलतच येणार. मला असं वाटतं जीवनामध्ये आल्यानंतर जरूर नशा केली पाहिजे, पण अशी केली पाहिजे की मरेपर्यंत नाही सुटली पाहिजे. जाम पर जाम पीने से क्या फायदा, सुबह पीली तो शाम उतर जाएगी, एक बार मेरे हरि नाम का प्याला पीकर तो देख, तेरी जिंदगी सुधर जाएगी. जीवनामध्ये आल्यानंतर अशी केली पाहिजे, नाहीतर ह्याच्यानं काय होतं? दिवाळ काढलं या संसाराचं दारून, घोट पेल्यानं.
रोज एका गावाला जातो मावशी. जा जा जा. हाडे ते या की सोडून.
नाही, राहू द्या. मालकीनं काय विचार.
रोज एका गावाला जातो मावशी आम्ही. रोज एका गावात गेल्यानंतर लोकांच्या पाया पडून आम्ही हेच सांगतो. काय सांगतो? विनंती मी करतो दादा हात जोडून, विनंती मी करतो दादा पाया पडून. काय देर दादा दारूचा नाद सोडून, देर दादा दारूचा नाद सोडून. विनंती मी करतो तुला हात जोडून, विनंती मी करतो दादा पाया पडून, दे दादा दारूचा नाद सोडून.
दारू
दारू गांजा मत पियो यारो, अकल गुंग हो जाती है. अपने पल्लू का पैसा खर्च करके मुंह में मिट्टी मिल जाती है. देवाने अनमोल असा नरदेह दिलाय, फक्त तुम्हा आम्हाला फक्त चांगलं वागण्याची नितांत गरज आहे. आत्ताच काय म्हणलं मावशी मी, खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे म्हणलं का नाही? खरं सांगा. मला एवढं सज्जन इतक्या इतल्या इतक्या माऊल्या वाटल्या की खरं बोलते का. आता खरं सांगा, आताच काय म्हणलं मावशी मी, खऱ्या अर्थानं बाप नीट पाहिजे म्हणलं का नाही? म्हणलं का नाही? म्हणलं का नाही? हा, पण आता ऐका, प्रत्येक लेकराची पहिली गुरु म्हणजे कोण असते हो? बोला. आई असते, आई असते, आई असते. आपला लातूर जिल्हा आहे. कोणता? आपला लातूर जिल्हा आहे. आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये एक अहमदपूर म्हणून तालुका आहे, आहे का नाही? हा, त्या अहमदपूर तालुक्यामध्ये अशी एक बातमी होती मावशी. त्या बातमीला मला वाटते 1.5-1.75 वर्ष झाले असतील. बातमी जुनी आहे पण मला तुम्हाला सांगायला नवीन आहे. मी आवर्जून सांगत राहतो. आमच्या जिल्ह्यातली बातमी अशी म्हणून दुसऱ्या जिल्ह्यात जाऊन सांगतो, स्वाभिमानानं सांगतो. पण आता ऐका, आपल्या जिल्ह्यातला मी सांगतो ऐका. अहमदपूरमध्ये अशी बातमी होती मावशी. कशी बातमी होती लक्ष देऊन ऐका. मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. बघा, लक्ष देऊन ऐका. ती पेपरला होती, टीव्हीला बातमी होती. काय बातमी होती? तर मुलगा पोटात असताना आईनं 108 वेळेस ज्ञानेश्वरीचं पारायण केलं. मुलगा 9 वर्षाचा झाला, त्याला ज्ञानेश्वरी मुखोद्गत झाली. हे नाही मावशी, खरं आहे.
आणि खरं सांगा, आपली आई लेकरू पोटात असताना काय करते? माझ्या नवऱ्याची बायको बघते. आपली आई काय करते? होणार सून मी ह्या घरची बघते. आपली आई काय करते? हा, आई आपली रोज 7 वाजता साता जन्माच्या गाठी बघते. काय करते? मग खरं सांगा मावशा, आपल्या आईनं असलं बघायचं म्हणल्यास पोरग का डिस्को करणार नाही? तिथून संस्कार सुरू होतात. एवढ्या माऊल्यामधले आहे का एखादी माऊली की बाबा रोज आपल्या लेकराकडून एखादी ज्ञानेश्वरीमधली, ज्ञानोबारायांच्या ज्ञानेश्वरीमधली ओवी वाचून घेणारी आहे का एवढ्या माऊलीमधून? एवढ्या आईमधून आहे का एखादी अशी आई जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथ्यामध्ये रोज एखादा अभंग वाच म्हणणारी, हनुमान चालीसा वाच म्हणणारी, एवढ्या आईमधून एखादी आई अशी आहे का की रोज बाबा प्रार्थना कर, देवाला हात जोड म्हणून? ही संस्कार आहे तो. मदालसेनं लेकराला उपदेश केला होता आणि आपण छात्या टोकू टोकू म्हणतो छत्रपती शिवाजी महाराज पुन्हा जन्माला या. मग ते पुन्हा जन्माला येण्यासाठी रेडी आहेत, पण आपल्या जिजाऊ मासाहेब अगोदर लागतात. हे संस्कार आहेत. हा, हे संस्कार आहेत. म्हणून छत्रपती शिवाजी राजांच्या आई कशा होत्या मी तुम्हाला 1 मिनिटात सांगून जाईल. धन्य धन्य थोराई कोण शिवरायांची जिजाई, आज पूजितो महाराष्ट्र सारा, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
अरे धन्य धन्य
शिवरायाची जिजाई धन्य धन्य थोराई, शिवरायाची जिजाई आज पूजित महाराष्ट्र सारा. मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
होती मुघलांची सत्ता त्यावेळी, तीन दबड्याला नव्हता हो वाली, आया पैरीची नव्हता
होती कोणी त्यावेळी मैदानी कधी होईल
म्हणजे जिजाईचा करी ती आई शिवाजी.
मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला, मुजरा मानाचा मानाचा जिजाईला.
वा. म्हणून चांगल्या संस्काराची नितांत गरज आहे. एक वाक्य आठवलं म्हणून सांगतो बघा, जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल. बघा कळतंय का? जीवनामध्ये कधी पंगत चुकली तरी चालेल, फक्त जीवनामध्ये येऊन कधी संगत चुकू देऊ नका.
बघा, संगत चुकू देऊ नका. ऐका, एक वेळेस जर आपली पंगत जर चुकली तर आपलं एक वेळेचं जेवण वायाला जाईल. एक वेळेस जर आपली पंगत जर चुकली तर काय होईल? एक वेळेस जर आपली पंगत जर चुकली तर आपलं एक वेळेसचं जेवण वायाला जाईल. पण जीवनामध्ये येऊन कधी संगत जर चुकली, अख्खं जीवन आपलं वायाला गेल्याशिवाय राहणार नाही. म्हणून चांगल्याची संगत करा, चांगलं जगा. हा, त्यानंतर आपल्याला सुंदर असं आणखी एक भारूड पाहायचं, पाहायचं का नाही मावशी? सांगाय आता उद्या सकाळी लवकर. असं करू नका, फ्रेश बसा आनंदात. आणखी एक भारूड ऐका मला आपलं. जय हिंद जय भारत. चला फ्रेश आनंदात बसायचं. यानंतर सुंदर असं दुसरं भारूड आणखी एक. बरं मी भारूड बरं एक शेवट म्हणू, पण आमचे सतीश महाराज.